स्वागत आहे Maharashtrian kitchenमध्ये. आज आपण शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. आता श्रावण महिना म्हणला की खूप जणांचे उपवास असतात, तर मग आपण शेंगदाण्याचे लाडू पाहूयात. खूप जण बनवतात, पण मी उपवासासाठी मध्ये म्हणजे जास्त काही बनवलं नाही, फक्त शेंगदाणे आणि गूळ याचेच बनवले आहेत. मी शेंगदाणे घेतले आहेत. आपल्याला किती करायचे लाडू त्यानुसार घ्या तुम्ही कमी जास्त शेंगदाणे. लाडू शेंगदाण्याचे करताना शेंगदाणे मात्र खूप छान भाजावे लागतात. गॅस फुल करून भाजले तर करपून जातात शेंगदाणे, मग लाडू आपले छान बनणार नाहीत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपल्याला खूप वेळ लागला तर लागला, तसेच शेंगदाणे भाजावे लागतील तरच लाडू छान बनतात. पाहू शकता तुम्ही आता शेंगदाण्याचा कलर बदलत आहे. छान शेंगदाणे असे पाहू शकता आता आधीच्यापेक्षा शेंगदाणे कसे झाले आहेत ते. असे चटचट आवाज येतो शेंगदाणे भाजताना. पाहू शकता मी जवळून दाखवत आहे आणि हाताने असं पाहिलं तर पटकन त्याचं टर्पल निघत आहे. इतक्या स्टेजला येईपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत छान. आणि मी इथं गूळ पावडर वापरला आहे. आता मार्केटमध्ये खूप सारे गुळाचे प्रकार मिळत आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि जसा गूळ तुम्हाला भेटतो त्यानुसार तुम्ही वापरा. गूळ पावडर वापरायला आपल्याला सोपी जाते, इझिली जाते कशात पण घालायचं म्हणलं तर. मी काही शेंगदाण्याचे टरफल काढले आहेत आणि काही तसेच राहू दिले आहेत. आता मी आवडीनुसार किती आपल्याला गोड पाहिजे यानुसार असं थोडं थोडं गूळ पावडर आणि शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेत आहे. आणि फिरवताना पण आपल्याला जास्त स्पीडनं नाही फिरवायचं, कमी जास्त कमी जास्त करतच फिरवायचं आहे. हे लाडू चांगले बनण्यासाठीचे टिप्स आहेत, पाहू शकता. असं कुणी याच्यामध्ये काजू घालतं, बदाम घालतं, अक्रोड घालतं, म्हणजे आपल्या आवडीचे फ्लेवरचे घालतं. कुणी जायफळ पावडर, कुणी विलायची पावडर घालतं, सुंठ पावडर घालतं, पण मी काहीच न घालता साधे सिंपल ठेवले आहेत. गूळ आणि शेंगदाण्याचं, दुसरं काहीच नाही. याचे खूप सारे फायदे आहेत, सर्वांनाच माहीत आहे. आजकाल डॉक्टर पण दररोज एक लाडू खायला सांगतो, ज्यांना रक्ताची कमी आहे, हिमोग्लोबिनची कमी आहे त्यांनी. तर उपासाच्या निमित्ताने का होईना नक्की लाडू ट्राय करा. या लाडूमध्ये मी तूप पण टाकले नाही, कारण तूप टाकलं तर जास्त दिवस राहत नाहीत लाडू. त्यामुळं तुम्हाला जर टाकायचं असलं तर तुम्ही घालू शकता तूप. आणि छोटे मोठे कोणत्या आकारात करायचे ते तुम्हीच करा, म्हणजे जसे आवडतील तसे करा. पाहू शकता एवढे लाडू बनले आहेत. माझ्या रेसिपी पाहायला कशा वाटतात ते नक्की सांगा. माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.